शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यात सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान गारपीट, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज काय आहे आपण सविस्तर अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करा. सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबरला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर सत्तावीस डिसेंबर दुपारपासूनच मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात होईल. प्रथमच नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यात, दक्षिण मराठवाडा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात पूर्व भागांमध्ये शुक्रवारी रात्रीपर्यंत वादळी वाऱ्यासह पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यात हजेरी लावेल, ज्यात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबर पहाटेपर्यंत वादळी वाऱ्यासह पाऊस पूर्वेकडे सरकेल आणि विदर्भातील जिल्ह्यात हजेरी लावेल. यात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाची स्थिती या दिवशी देखील कायम राहण्याची शक्यता आहे. या दिवशी एकंदरीत विदर्भ आणि मराठवाड्यात आभाळी हवामान अपेक्षित असल्यामुळे कमाल तापमानात थोडी घट होईल. असेच नवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र. इतर शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.